सोशल मीडियावर जंगली प्राण्यांचे वेगवेगळे फोटो, व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एका वाघाचा आणि माकडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. वाघाच्या पट्ट्यात कुणी आलं तर तो वाचणं कठीणच, मात्र एकाच झाडावर वाघ आणि माकड आल्यावर विचार करा काय होईल. पण एका माकडानं मात्र वाघाशी पंगा घेतलाय. अहो एवढंच नाही तर त्यानं उलट वाघाला स्वतःहूनच डिवचलं. मग काय, माकडाचा पाठलाग करत वाघ थेट झाडावर चढला. माकड ज्या फांदीवर उडी मारेल वाघ तिथं पोचला. पुढं माकड आणि वाघाच्या लढाईत काय घडलं हे आता आपण पुढं पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. हेच या माकडानं ओळखलं आणि वाघाशी दोन हात केले. व्हिडिओमध्ये दिसतंय की झाडाच्या अगदी टोकावर बसलेल्या माकडाला पाहून वाघाचं मन बदलतं. वाघ कोणत्याही परिस्थितीत माकडाची शिकार करण्याचा निर्णय घेतो. याच नादात तो या झाडावरही चढतो. तिथं माकड फांदीवर बसून आराम करत असतं. आपला मृत्यू एक एक पाऊल पुढे येत असल्याचं माकड पाहत राहतं. मात्र इच्छा असूनही त्याला आपला जीव वाचवण्यासाठी काहीच करता येत नाही. तर वाघ फांद्यांचा अंदाज घेत हळूहळू पुढे सरकतो. पाहता पाहता वाघ माकडाच्या अगदी जवळ पोहोचतो. आता केवळ वाघाच्या एकाच उडीत माकडाची शिकार होणार असं दिसतं. मात्र म्हणतात ना की काही रस्ता दिसत नसला तरी शेवटपर्यंत प्रयत्न करायला हवा. माकडानंही हार मानली नाही आणि वाघाला आपल्याकडे आकर्षित करून जोरात उडी मारून मागे पळत गेला. माकडावर हल्ला करण्याच्या नादात वाघही धाडकन खाली कोसळला. मग काय, संधी मिळताच माकडानं तिथून पळ काढला आणि स्वतःचा जीव वाचवला. हा व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवरती व्हायरल होत असून जंगलातील ही अनोखी फायटिंग पाहून अनेकांनी आश्चर्य देखील व्यक्त केलेलं आहे. हा व्हिडिओ अप्रजित अंडरस्कोर मोटिवेशन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओवर अस्तित्वाच्या लढाईत संयम ठेवला की विजय नक्कीच होतो असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. या व्हिडिओवर नेटकरी वेगवेगळ्या कमेंट्स करत आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की संयम महत्त्वाचा आहे आयुष्यात.